कांद्याच्या भावात मागील दोन आठवड्यांमध्ये तीस ते पन्नास टक्क्यांची वाढ झाल्याची चर्चा आहे. त्यामुळे पुन्हा एकदा कांदा भावाची चर्चा सुरू झाली आहे. ही चर्चा ऐकून शेतकरी जेव्हा बाजारात कांदा विक्रीसाठी जातात तेव्हा मात्र हा भाव दिसत नाही. ही केवळ अफवा असल्याचं शेतकरी सांगतात. तसंच बाजारातील आवक वाढल्याचाही दावा केला जातो. मग काय आहे कांदा बाजारातील हे सगळं गौडबंगाल, याचीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओतून देणार आहे. नमस्कार, मी प्रतीक्षा, AgriCola तुमचे मनापासून स्वागत. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या असणाऱ्या कांदा पिकाचे अपडेट आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. खात्री आहे की तुम्हालाही आमचा हा प्रयत्न नक्कीच आवडला असेल. तर आता गरज आहे तुमच्या पाठिंब्याची. चॅनल नक्की सबस्क्राईब करा. कांदा पुन्हा एकदा फोकस मध्ये आला आहे. तसं कांदा काही पहिल्यांदा एवढा सेलिब्रिटी झाला नाही. कांदा वर्षातून किमान एकदा तरी बातम्यांचा गाभा बनतो. कित्येक वेळा तर वर्षातून अनेकदा हे घडत असतं. गेले वर्षभर याचा अनुभव आपल्याला आलाच असेल. कांद्या एवढं फुटेज कुठल्याही शेतपिकाला मिळत नाही. शेतपिकाचं सोडा, देशाच्या कृषी मंत्र्यालाही मीडिया एवढा भाव देत नाही जेवढा आपल्या कांद्याला देतात. त्याचं कारणही तसंच आहे. आपल्या कांद्यानं यंदा किमान देशभरात चार ते पाच खासदारांची तरी वाट लावली असणार. भाजप सारख्या तगड्या पक्षाला विरोधकांपेक्षा काहीशी सरस टक्कर आपल्या कांद्यानं दिली. त्यामुळे आपल्या कांद्याचा भाव बाजारात चर्चा आहे त्याप्रमाणे वाढला नसला तरी माध्यमांमध्ये मात्र जबरदस्त वाढलाय बरं का. दुसरीकडे कांद्याचे उत्पादनही यावर्षी अतिशय कमी झाले आहे. त्याला मुख्य कारण म्हणजे पडलेला दुष्काळ. परंतु अगदी कमी पाण्यावरही तुम्ही चांगले पीक घेऊ शकता, उत्पादन वाढवू शकता. आता यासाठी मल्चिंग फिल्म वापरणे अतिशय गरजेचे आहे. ॲग्रीराईज कंपनीने शेतकऱ्यांची ही समस्या ओळखून अतिशय उच्च दर्जाच्या मल्चिंग फिल्म बाजारात आणल्या आहे. मल्चिंग फिल्ममुळे पिकाला पाणी कमी लागते, तण कमी वाढते आणि पिकाचे उत्पादन वाढते. मल्चिंग फिल्मचा वापर तुम्ही अनेक फळ पिकं, भाजीपाला पिकांमध्ये करू शकता आणि अगदी कमी खर्चात चांगला नफा मिळवू शकता. आजच्या व्हिडिओचे प्रायोजक आहेत ॲग्रीराईज. तुम्हालाही ॲग्रीराईजची मल्चिंग फिल्म हवी असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये नक्की चेक करा आणि स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर नक्की कॉल करा. आता मूळ मुद्द्यावर परत येऊयात. निवडणुकीत कांद्याचा मुद्दा चांगलाच गाजला होता. नाशिकमध्ये तर खुद पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कांद्यावर बोला कांद्यावर बोला असं आवाहन शेतकऱ्यांनी केलं होतं. तेव्हापासून कांदा फोकसमध्ये आला. निकालानंतर कांदा पट्ट्यातील उमेदवार पडल्यानंतर आता पुन्हा चर्चेत आला. आता कांद्याचे भाव वाढल्याची चर्चा सुरू झाली आहे. सध्या माध्यमांमध्ये ज्या बातम्या येत आहेत त्यात असं म्हटलं जात आहे की मागच्या दोन आठवड्यांमध्येच कांद्याच्या भावात तीस ते पन्नास टक्क्यांची वाढ झाली. कांदा सध्या चाळीस ते पन्नास रुपये किलोने विकला जातोय अशी चर्चा आहे. पण खरं तर ही वाढ किरकोळ बाजारातील आहे. घाऊक बाजारात मात्र असं काही चित्र दिसत नाहीये. घाऊक बाजारात म्हणजेच आपले शेतकरी ज्या बाजारात कांदा विकतात तिथला भाव पाहिला तर असं दिसत नाही. त्यासाठी आपल्याला नाशिकसह देशाच्या वेगवेगळ्या बाजाराचा आढावा घ्यावा लागेल. कांद्याच्या भावात वाढ झाली हे खरं आहे, पण शेतकऱ्यांना चर्चा आहे तेवढा भाव मिळत नाही. नाशिक बाजारात कांद्याचा भाव मागील दोन आठवड्यांपासून सरासरी दोन हजार ते दोन हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान आहेत. आता घाऊक बाजारातील भाव आणि किरकोळ कांद्याच्या विक्रीचा भाव यात दुपटीचा फरक दिसतो. यात शेतकऱ्यांचा काय दोष? कांद्याच्या भावात वाढ होण्याचं महत्त्वाचं कारण सांगितलं जातं ते बाजारातील कमी झालेली आवक. तसंच मार्च ते मे या काळात यंदा कांद्याला जो भाव मिळाला एवढा भाव मागील पाच वर्षातही मिळाला नाही. आता काही जण म्हणतील तुम्ही डोक्यावर पडला की काय, सरकारनं निर्यात बंदी केली होती, निर्यात बंदी उठवली तरी चाळीस टक्के निर्यात शुल्क आणि पाचशे पन्नास डॉलर किमान निर्यात मूल्य लावून सरकारनं निर्यात होणार नाही याची सोय केली होती. यामुळे निर्यात खुली केल्यानंतरही निर्यात नगण्य झाली, याचा तर फटका बसलाच ना. तुम्ही म्हणताय ते पण खरं आहे. सरकारनं निर्यात बंदी केली, निर्यात बंदी उठवल्याचं केवळ नाटकही केलं, पण बाजारभावाचे आकडे पाहिले तर आपल्याला दिसेल की यंदा भाव गेल्या पाच वर्षातील जास्त होते. पण मी हे नाही म्हणत की हा भाव आपल्या शेतकऱ्यांना परवडला, हाही दावा करत नाही की आपल्या मनाप्रमाणे भाव मिळाला, कारण गेले वर्षभर दुष्काळामुळे उत्पादन घटलं होतं, त्यामुळेच तर सरकारच्या धोरणांचा दबाव असतानाही कांदा टिकून होता. यामुळे अनेक शेतकरी कांदा विकून मोकळे होते. आता शेतकऱ्यांकडे कमी प्रमाणात कांदा शिल्लक राहिला आहे. पाऊस आणि खरीपाच्या पेरण्या यामुळेही बाजारातील आवक कमी झाली आहे. त्यातही ईदमुळे कांद्याला बऱ्यापैकी मागणी आहे, त्यामुळे कांदा भावात वाढ झाली आहे. पण कांदा भावाची जी चर्चा आहे तो भाव आपल्या शेतकऱ्यांना मिळत नाही हेही तितकंच खरं आहे. बाकी तुम्ही कांदा उत्पादक शेतकरी आहात का? तुमच्या कांद्याला नेमका किती भाव हा बाजार समितीत मिळत आहे? कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.